नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. कामगार क्षेत्रातील महत्त्वाच्या महामंडळांपैकी असलेल्या महाराष्ट्र राज्य किमान वेतन सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी भारतीय जनता पार्टीत पंचवीस वर्षांपासून कार्यरत असलेले गणेश ताठे यांची नियुक्ती करण्यात आली. ते मागील सहा वर्षापासून भाजप कामगार मोर्चाचे अध्यक्ष म्हणून काम करत होते. धन्यवाद मोदी अभियानांतर्गत त्यांनी तळागाळापर्यंत पोहोचून लाखो लाभार्थ्यांशी संवाद साधलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण, कामगार मंत्री आकाश फुंडकर व आमदार संजय भाऊ केनेकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची निवड झाली. या महामंडळाला राज्यमंत्री दर्जा आहे. मुंबई येथील भाजप कार्यालयात गणेश ताठे यांचा प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. यावेळी कामगार नेते अमितदादा कदम, डॉक्टर अमित भोसले, प्रमोद जाधव, मालक प्रतिनिधी चंद्रकांत महाडिक व सचिन पाटील उपस्थित होते. गणेश ताठे यांनी सर्वांचे आभार मानलेत. Laxman Patil, seven star news, Ishwarpur.